मी आतंकवादी नाही. या सरकारचा निषेध करतो मी, या सरकारचा निषेध करतो. या महसूल मंत्री बावनकुळे यांचा मी
महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना दिनांक आठ ऑगस्ट रोजी उमरगा तालुका परिसरात त्यांचा ताफा तहसील कार्यालयाच्या समोर आला असता संभाजी ब्रिगेडचे उमरगा तालुका अध्यक्ष अण्णासाहेब पवार यांनी त त्यांच्या ताफ्याच्या समोर येत शेतकऱ्यांची कर्ज माफी झालीच पाहिजे, फडणवीस सरकारचा हाय हाय, फडणवीस सरकारचा निषेध यांनी अशा प्रकारच्या घोषणा देत असताना पोलीस प्रशासनाने त्यांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला आणि यापुढे पाहूया सर्व आपल्या समोर.
मी आतंकवादी नाही. या सरकार शेतकऱ्याचं लेकरू आहे. मी आतंकवादी नाही. या सरकारचा निषेध करतो मी, या सरकारचा निषेध करतो. या महसूल मंत्री बावनकुळे यांचा मी धिक्कार. फडणवीस सरकार आहे, शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. फडणवीस सरकार आहे, शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. फडणवीस सरकार आहे, कर्जमाफी झालीच पाहिजे. कोण तोंड दाबलं नाही? कोण दाबायला काय संबंध आहे? शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. आणि फडणवीस सरकार आहे, फडणवीस सरकार आहे. मला साहेब, मी आतंकवादी नाहीये, आतंकवादी नाही, मी शेतकरी आहे. मी शेतकऱ्याचं लेकरू आहे. शेतकरी आहे. मी आतंकवादी नाही. शेतकऱ्याची कर्जमाफी या सरकारचा निषेध करतो मी, या सरकारचा निषेध करतो. या महसूल मंत्री बावनकुळे यांचा मी धिक्कार असेल, जाहीर निषेध असेल, या सरकारचा निषेध करतो मी, या सरकारचा निषेध करतो. या महसूल मंत्री बावनकुळे यांचा मी धिक्कार असेल, जाहीर निषेध असेल, माझ्यासारख्या कष्टकऱ्या शेतकऱ्या पोराला मध्ये घालताय. या सरकारचा निषेध करतो मी, या सरकारचा निषेध करतो. या महसूल मंत्री बावनकुळे यांचा मी धिक्कार असेल, जाहीर निषेध असेल.
फडणवीस सरकार हाय हाय! फडणवीस सरकार हाय हाय! शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. फडणवीस सरकार हाय हाय! शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. फडणवीस सरकार हाय हाय! शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. फडणवीस सरकार हाय हाय! फडणवीस सरकार हाय हाय! शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. कोण तोंड दाबलं नाही? कोण दाबायला काय संबंध आहे? शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. अरे फडणवीस सरकार हाय हाय! फडणवीस सरकार हाय हाय! मला साहेब, मी आतंकवादी नाहीये, आतंकवादी नाही, मी शेतकरी आहे. मी शेतकऱ्याचं लेकरू आहे. मी शेतकरी आहे. मी आतंकवादी नाही. हो. शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे. जाहीर निषेध. अरे या सरकारचा जाहीर निषेध, या सरकारचा जाहीर निषेध, या सरकारचा जाहीर निषेध, बावनकुळेचा जाहीर निषेध.
मुरुम शहर व परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.